नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा लेटेस्ट प्रोमो फारच इंटरेस्टिंग आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सावली बाजारात काही सामान घेण्यासाठी बाहेर पडली होती. तिथे तिला एका चहाच्या स्टॉलजवळ एक म्हातारी आजी दिसली. तेवढ्यात एक बाई जी उत्तर प्रदेश किंवा बिहारची वाटत होती, तिने त्या आजीला धडक दिली. आजी खाली पडल्या, पण ती बाई मदतीला न थांबता निघून गेली. हे पाहून सावलीला खूप राग आला. तिच्या तळपायाची आग मस्तकाला गेली आणि तिने त्या बाईला धडा शिकवायचे ठरवले. सावलीने त्या बाईला हटकले, तुम्ही त्या आजींना धडक दिली आणि त्यांची विचारपूसही करत नाही, हे काय वागणं आहे? ती बाई परप्रांतीय असल्याने तिला मराठी येत नव्हते, म्हणून ती म्हणाली, हे बघा, मला मराठी येत नाही, मी फक्त हिंदी बोलते. सावली म्हणाली, ठीक आहे, तुम्हाला मराठी नाही पण किमान शिकण्याचा प्रयत्न तरी करा. प्रयत्न केल्याशिवाय कसं येणार? यावर ती बाई तुसडेपणाने म्हणाली, या फालतू गोष्टीसाठी माझ्याकडे वेळ नाही. हे ऐकून सावलीचा पारा चढला. ती म्हणाली, माझ्या मराठी भाषेचा अपमान केलात तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल, सांगून ठेवते. सावलीचा हा अवतार पाहून ती बाई घाबरली आणि तिथून निघू लागली. पण सावलीने तिला थांबवले आणि म्हणाली, ओ मॅडम थांबा, आधी या आजींची माफी मागा. जोपर्यंत तुम्ही सगळ्यांसमोर त्यांची माफी मागत नाही तोपर्यंत तुमची सुटका नाही. शेवटी ती बाई नाईलाजाने आजीसमोर कान पकडून म्हणाली, ओ आजीबाई, माफ कर दो. आजींनीही तिला लगेच माफ केले. ती बाई तिथून निघून एका गाडीपाशी गेली. गाडीत एक माणूस बसला होता. त्याने तिला एक बॉक्स दिला. बाईने तो बॉक्स उघडला, त्यात एक अंगठी होती. ती अंगठी पाहून बाई खूप आनंदी झाली आणि ओ my God म्हणत तिने त्या माणसाला मिठी मारली. सावली त्या गाडीच्या मागे लपून हे सर्व पाहत होती. मनातल्या मनात ती म्हणाली, राजकुमार दादा इतक्या खालच्या पातळीला जातील असं मी कधीच विचार केला नव्हता. हे तर माझ्या अमृता वहिनीला फसवत आहेत. अमृता वहिनीसोबत कोणी अन्याय करत असेल तर ते मला चालणार नाही. यांचं सत्य मी सगळ्यांसमोर आणणारच. माझ्या अमृता वहिनी देवी आहेत आणि त्यांना फसवण्याची यांची हिंमत कशी झाली? जर अमृता वहिनींनी असं केलं असतं तर त्यांना सोसलं असतं का? मी विचार करत होते की राजकुमार दादा वहिनींना एवढं का टाळतायत, त्यांच्यापासून लांब का पळतायत, तर हे कारण आहे. आता जर मी शांत बसले तर अमृता वहिनीवर अन्याय होतच राहील आणि हा अन्याय मी सहन करणार नाही. हे सत्य मला काही करून सगळ्यांसमोर आणलंच पाहिजे. माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही. आता मला घाबरून अजिबात चालणार नाही. या दोघांचा व्हिडिओ शूट मला करावाच लागेल, असं म्हणत तिने मोबाईल काढला आणि त्या दोघांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग केले. घरी आल्यावर सावलीचे कशातच लक्ष लागत नव्हते. सारंगने तिला विचारले, सावली काय झाले तुला?
तू माझ्यापासून काही लपवतेस का? तसं असेल तर प्लीज लपवू नकोस, ते मला आवडणार नाही. कालही इतकी मोठी गोष्ट तू लपवलीस. ऐश्वर्या वहिनीने तुझ्यासोबत इतकं वाईट वागलं ते सुद्धा तू लपवलंस. प्लीज सावली, मला वचन दे, यापुढे तू काहीच लपवणार नाहीस. आणि आता सुद्धा मला माहिती आहे तू काहीतरी लपवतेस, पण ते मला सांगत नाहीये. सावली प्लीज सांग, तुझ्या मनात नक्की काय सुरू आहे, मला ते जाणून घ्यायचं आहे. तेव्हा सावली म्हणाली, सारंग सर आता तुम्हाला कसं सांगू मी, मी जे काही बघितलंय ना तेव्हापासून मी सुन्न झाली आहे. मला काय करावं काहीच कळत नाहीये. या बाबतीत मी कोणाला काही सांगावं की नाही सांगावं हेच मला कळत नाहीये. सारंग म्हणाला, सांग मला सावली, मी तुझा नवरा आहे आणि तू माझ्याशी शेअर करू शकतेस. मला सांगून तरी बघ, मला खात्री आहे यातून काही ना काही मार्ग निघेल, पण जोवर तू सांगणार नाही तोवर मार्ग कसा निघेल? सावली म्हणाली, एक मिनिट, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचे आहे. असे म्हणत सावलीने मोबाईल काढला आणि तो व्हिडिओ सारंगला दाखवला. तो व्हिडिओ पाहून सारंगला खूप मोठा धक्का बसला. सावलीने त्याला घडलेला सगळा प्रकार सांगितला. सारंग पुढे म्हणाला, खरंच राजकुमार दादा असं काहीतरी वागतील याची मी खरंच कल्पनासुद्धा केली नव्हती. आमच्या आईने आम्हा चौघा भावंडावर एकसारखे संस्कार केले होते. तिने खूप चांगले संस्कार केलेत आमच्यावर. आपली एवढी चांगली बायको असताना दुसऱ्या स्त्रीकडे बघणं हे फार चुकीचं आहे. सावली म्हणाली, सारंग सर, पण हे सगळं जर अमृता वहिनींना कळालं तर त्यांना किती वाईट वाटेल. नको, आपण हे सगळं सांगायला नको. सारंग म्हणाला, नाही, आपण जर शांत बसलो ना तर हा त्यांच्यावर अन्याय असेल. चल आपण हे सगळं आईला सांगू. असे म्हणत सारंग लगेच तिलोत्तमाकडे गेला, कारण राजकुमारचे सत्य तिला तिच्यासमोर आणायचे होते. तिलोत्तमा म्हणाली, सारंग काय झालं तुला? माझ्याशी काही बोलायचंय का? बोल पटकन. पण सारंग काहीच बोलला नाही, काही एक्सप्लेन करत बसला नाही. त्याने सरळ तो व्हिडिओ तिलोत्तमाला दाखवून मोकळा झाला. तिलोत्तमाला तर राजकुमारचा इतका राग आला की बस, ती जोरात ओरडली, राजकुमार, राजकुमार, पटकन खाली ये. आणि मग काय, राजकुमार आणि घरातील सगळी मंडळी पटकन बाहेर आली. हॉलमध्ये जमली. कोणाला काहीच कळत नव्हते की तिलोत्तमा इतकी का भडकली होती. राजकुमार खाली आला आणि म्हणाला, आई काय झालं, इतक्या रात्रीचं मला का बोलवलंस? तेव्हा तिलोत्तमा म्हणाली, थांब, तुझं सगळं काम काढते. असे म्हणत तिने तो व्हिडिओ सगळ्यांना दाखवला. तो व्हिडिओ पाहून सगळ्यांनाच मोठा धक्का बसला. तिलोत्तमाला इतका राग आला होता की ती जोरात ओरडली, राजकुमार, मी हे जे काही व्हिडिओमध्ये आहे ते खरं आहे का? राजकुमार मात्र एकदम शांत बसलेला होता आणि आता मात्र तिलोत्तमाच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. तिने राजकुमारच्या थोबाडीत मारली. घरामध्ये एवढी चांगली बायको असताना तू तू परस्त्रीबरोबर अफेअर करतोयस, हे खरं आहे का? हे खरं आहे का? मला तुझ्या तोंडून ऐकायचंय. यावरती राजकुमार काहीच बोलला नाही. तो एकदम शांत बसलेला होता आणि आता मात्र तिलोत्तमाला सहन झाले नाही. तिने राजकुमारच्या थोबाडीत मारली. राजकुमारचा गाल लाल झाला होता. हे सगळं पाहून अमृताला फार वाईट वाटलं. ती जोरात ओरडली, आई आई प्लीज तुम्ही त्यांना मारू नका, त्यांना त्रास होईल. बहुतेक ना या सगळ्यांमध्ये माझ्यातच काहीतरी कमी आहे म्हणून त्यांनी बाहेर काहीतरी केलं असेल. या सगळ्यांमध्ये माझीच चूक आहे, तुम्ही त्यांना मारू नका. यावर तिलोत्तमा म्हणाली, बघतोस ना बघतोस ना राजकुमार, तुझी बायको या वेळेला सुद्धा तुझी साथ देते. अरे एवढ्या देवी समान बायकोला सोडून तू बाहेरच्या घाणीला तोंड कसा मारू शकतोस? हे फार चुकीचं केलंस तू राजकुमार. तुझ्याकडून मला या वागण्याची अपेक्षा नव्हती. अरे तुझ्यावर माझे संस्कार आहेत, तू माझे संस्कार धुळीला मिळवलेस. अरे एवढं होऊन सुद्धा तुझी बायको तुझी बाजू घेते. या ठिकाणी जर दुसरी कोणी असती ना तर आत्ताच घर सोडून गेली असती. खरंच ते म्हणतात ना, एखाद्याला एखादी चांगली गोष्ट मिळाली ना तर त्याची कदर नसते. तसं तुझ्या बाबतीत घडलंय. आणि आता मात्र राजकुमारचे डोळे पाणावले. तो तिलोत्तमाची माफी मागतो आणि बोलतो, आई मला माफ कर, मी चुकीची वाट धरली, मी चुकीचा रस्ता धरला, पण यापुढे माझ्यावर विश्वास ठेव, असं काही घडणार नाही. मी असं काही एक करणार नाही ज्यामुळे माझ्या अमृताला त्रास होईल. तेव्हा तिलोत्तमा म्हणाली, हे बघ राजकुमार, तुला जर खरंच प्रायश्चित्त करायचं असेल ना तर प्लीज माझी माफी मागू नकोस. तुला जर खरंच माफी मागायची असेल तर अमृताची माग, तुझ्या बायकोची माग, कारण तू खरा तिचा गुन्हेगार आहेस. आणि तुझं हे जे काही बाहेर नातं सुरू आहे ना ते बंद कर, आत्ताच्या आत्ता बंद कर, कारण हे चांगले नव्हे. आणि आता राजकुमारचे सुद्धा डोळे उघडले होते. त्याला कळून चुकले होते की आपण जे काही माती खाल्ली आहे, जे काही घाण केली आहे ती फार चुकीची आहे. तो आता अमृताची माफी मागतो आणि बोलतो, मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे, यापुढे मी असं कधीच काही करणार नाही आणि त्या बाईशी संबंधसुद्धा ठेवणार नाही. तुझ्यासारखी इतकी प्रेम करणारी, एवढी काळजी करणारी बायको असताना मी माती खाल्ली, हीच माझ्या हातून फार मोठी चूक झाली. आणि सावली, तुझे धन्यवाद, तू जर हे प्रकरण सगळ्यांच्या समोर आणलं नसतंस ना तर मला माझी चूक कधीच कळली नसती आणि मी माझ्या बायकोला फसवतच गेलो असतो. आणि आता मात्र तिलोत्तमाच्या सुद्धा लक्षात आले होते की सावली किती चांगली मुलगी आहे, तिच्यामुळे आपल्या घराचं सोनंच झालंय, चांगलं झालंय, सगळे वटणीवर आलेत. त्यामुळे आता तिलोत्तमा सावलीला सून म्हणून कशी स्वीकारते हे सगळं आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.